ची मंडळी घेऊन आपण एक शे दोनशे सह्याचं निवेदन आपण एस डी एम कंधार यांना दिलेलं आहे.
हो.
या निवेदनामध्ये आपण अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टीच्या बद्दल ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि ज्या समितीनं शिफारशी केल्या ते बोगस पंचनामे केले, खऱ्या लाभार्थ्याला न्याय मिळाला नाही असं आपण ह्याच्यात नमूद केलेलं आहे.
हो. हो. बिलकुल बरोबर.
याबद्दल आपलं काय म्हणणं आहे महाराष्ट्राला कळू द्या.
आम्हाला असं शेतकरी पानशेवडी येथील शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, सत्य परिस्थितीने पंचनामे केलेले खरडून गेलेले जमीन नदीच्याकडच्या जमीन खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे केले नावापुरते आणि त्यांचा मुआवजा भेटला खोट्या लोकांना. माळावरील शेती जे आहे त्या माळावरल्या शेतीच्या लोकांना मुआवजा भेटला आणि सत्य परिस्थिती नदीच्या कडनं जी नदीच्या बाजूची जमीन जी खरडून गेली त्याचे गट नंबर वेगळे, त्याचे गट नंबर वेगळे, हे गट नंबर वेगळे असताना त्याचे ह्या समितीने कृषी सेवक, कृषी सहाय्यक वडजे आणि गावातील पोलीस पाटील आणि आमच्या इथला तलाठी आणि ग्रामसेवक ह्या लोकांनी समिती स्थापून बसल्या जागीपासून नावं यादी तयार करून पैसे खाऊन यांनी यादी तयार शासनाला पाठवून दिली.
तलाठी संगम
आमच्या पानशेवडीच्या नदी खरडू वाहून गेलेल्या नदी लोकांची फसवणूक केली, शासनाची फसवणूक केली ह्याच्यामध्ये आणि त्यांना मावेजा भेटला, आम्हाला मावेजा भेटला नाही. आमचे सत्य परिस्थिती असलेल्या लोकांची मावेजा न भेटल्यामुळं आम्ही पाच शंभर लोक आज मिळून इथं निवेदन द्यायसाठी आलो. तसे कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि तहसीलदार साहेबाला निवेदन दिले. आता कृषी तालुका कृषी अधिकारी साहेबाला सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. आमच्यावर खूप मोठा अन्याय झाला. जे सत्य परिस्थिती जे वाहून गेलेत नदीच्या कडेच्या जमिनी विहिरी बुजून गेल्या त्याच्या परिस्थितीने त्याने अंधारात ठेवले आम्हाला या समितीने, कृषी सेवकांनी. आणि प्रत्येक वेळेस असेच नाही, प्रत्येक वेळेस या शासनाच्या निवे अनुदान कोणतं शासनाचे जे निविदा आहेत आता कृषी सेवा कामासाठी ते पूर्णपणे चार दोन लोकांना हाताशी धरतात गावातल्या लोकांना आणि त्यांनी काय करतात पूर्ण दिशाभूल करतात गावातल्या लोकांना, येडे समजून चार लोकांना हाताला धरून हे येड्या बैलाचा आऊत हाणल्यासारखं हाणायत. पानशेवडी येथील फार मोठा अन्याय होत आहे.
कृषी
मो मोरे साहेब, प्रश्न दुसरा असा आहे, गाव तुमचं आहे, गावचा पोलीस पाटील तुमचा आहे, बरोबर आहे?
हा हो हो हो
आणि गावामधील जे तलाठी येतो त्याच्यात नावं तुम्ही नमूद केलेत, ग्रामपंचायत अधिकारी भायेगाव तुमचा ग्रामसेवक आहे, तलाठी शिंदे साहेब नाव दिसते या निवेदनामध्ये, पोलीस पाटील गोनारे यांचं नाव दिसतंय.
हो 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 हो
मग गोनारे पोलीस पाटील स्थानिकचे असतानाही त्यांना गावची सगळी परिस्थिती माहीत असतानाही गोनारेनं असं प्रकरण या लोकांसोबत राहून केलंय असं तुम्हाला म्हणायचं आहे
हा हा
हो,
का?
बिलकुल म्हणायचे, बिलकुल सत्य आहे, सत्य आहे.
गोनारे आणि कृषी सहाय्यक वळजे साहेब यांनी पैसे घेऊन नावं छापून टाकली.
संबंधित अधिकाऱ्यांना प्रशासनाने तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले होते, तर ते आदेश पालन केलेत का किंवा त्यांचे त्यांनी तात्काळ पंचनामे केलेत का तुमचे?
नाही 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 करा, नाही नाही, खोटे पंचनामे, खोटे पंचनामे, खोटे पंचनामे.
बसल्या बसल्या जागी पंचनामे केले, प्रत्यक्ष प्रत्यक्ष पॉईंटवर जाऊन
केले नाही.
आता एक मिनिट, वडजे, गोनारे, शिंदे हे जे कोणी यांच्याबद्दल तुमच्या काय तक्रारी आहेत?
कृषी सहाय्यक वडजे आणि गोनारे पोलीस पाटील यांनी दोघांनी पैसे घेऊन संगनमतानं पंचनामे केलेत.
यांच्या यांच्याबद्दल आमचे यांच्याबद्दल
कोणी कोणी हा
गोनारे पोलीस पाटील आणि वडजे साहेब कृषी सहाय्यक या दोघांनी पैसे घेऊन
बरं, हे पंचनामे हे पंचनामे जागेवर जाऊन केले की कुठं बसून केले?
घरी बसून केलेत सर.
पैसे ज्या- ज्यांना नावं आले त्याचे पैसे दिले सुद्धा हातात ते सांगायला ते
दिलीच नाही सर.
बरं, वडजे वडजे कृषी सेवकांना असं, कृषी सहाय्यकांना असं का केलं असावं, कशाबद्दल केलं असं, तुमचा काय
राहत. भ्रष्टाचारासाठी, पैसे खायसाठी, स्वार्थासाठी, स्वार्थासाठी पैसे खायसाठी, दुसरं काही नाही.
भ्रष्टाचार पैशासाठी. आता गरीब शेतकऱ्यांनी एखादीचं विचारलं, साहेब आमचा पंचनामा कुठे आहे म्हणलं तर तू काय सरपंच आहेस काय, पोलीस पाटील, त्याला असे अरे रावीची भाषा करायला त्यानं.
सत्य आहे.
बरं, पोलीस पाटलाचा रोल काय होता याच्यामध्ये नेमका?
त्या पैसे खाऊन लुटून ह्याला लुटायचं, त्याला दान करायचं, त्याला द्यायचं, ह्याचे ह्याचे घ्यायचे, त्याला द्यायचं.
पोलीस पाटलांनी घरचेच नाव आणले साहेब.
आता गाव म्हणून, गावकरी म्हणून तुम्हाला या या आरोपीबद्दल किंवा या लोकांबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आम्हाला कृषी सहाय्यकाला तात्काळ सस्पेंड करावं आणि साहेबांनी डबल पंचनामे करून आम्हाला न्याय द्यावा, न्याय द्यावा.
न्याय लाभार्थ्यांना सत्य ला- सभा सत्य लाभार्थ्यांना त्याचा योग्य मोबदला मिळावा हे आमची विनंती आहे आणि ह्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे.
तुम्ही आता कोणाकोणाला निवेदन दिले आणि निवेदनामध्ये काय मागणी केली? समजा तुमची आता या निवेदनातून मागणी पूर्ण झाली नसतील न झाली नाही तर पुढचा तुमचं कार्य काय?
आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत सर.
अमर उपोषण,
आमदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे, कृषी साहेब कृषी अधिकाऱ्याला दिले, तलाठी साहेब आपले, अं, तहसीलदार साहेबाला दिले, एस डी ओ साहेबाला दिले. कृषी याच्यानंतर जर कारवाई जर झाली नसेल तर आम्हाला उपोषणाशिवाय पर्याय नाही, आमरण उपोषणाशिवाय पर्याय नाही.
अमर अमर उपोषण बसणार, अमर उपोषण बसणार.